Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
Bharat सरकार यांच्या नशामुक्त भारत अभियानाच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील वाढत्या अंमली पदार्थांच्या वितरण व विक्री तसेच नशाखोरीवर अंकुश ठेवून अंमली पदार्थ विक्री तसेच वितरण करणाऱ्या संशयित इसमांच्या विरोधात प्रभावी आणि सातत्यपूर्ण कारवाईसाठी संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली, रितू खोकर अप्पर पोलीस अधीक्षक सांगली, प्रणील गिल्डा उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांना विशेष सूचना देऊन गांजा विक्री करणाऱ्या लोकांवर प्रभावी कारवाई करून गुन्हे दाखल करण्याबाबत यांनी आदेशित दिले होते. सदर आदेशाप्रमाणे संदीप शिंदे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी तात्काळ कारवाई करत अंमली पदार्थांचा साठा, विक्री आणि वितरण करणाऱ्या इसमांबाबत माहिती उपलब्ध करून त्यांच्यावर प्रभावी कारवाई करण्यासाठी पोलीस ठाण्याकडील डीबी पथकाकडील अधिकारी आणि अंमलदार यांना सूचित केले होते. त्याप्रमाणे चौदा फेब्रुवारी रोजी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस नाईक नानासाहेब चंदनशिवे यांना माहिती मिळाली की इसम नामे धनंजय भोसले हा नशेसाठी वापरण्यात येणाऱ्या गांजा या अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी मिरज येथील राजपूत गार्डन मंगल कार्यालयाजवळील कोल्हापूर ते पंढरपूरकडे जाणारे एन एच एकशे सहासष्टच्या उड्डाण पुलाखाली येणार आहे. खात्रीलायक बातमीवरून संदीप शिंदे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील डीबी पथकास रवाना करून इसमावर छापा टाकून गांजा जप्त करण्याचे आदेश दिले. डीबी पथकातील अधिकारी आणि अंमलदार मिळालेल्या बातमीप्रमाणे सदर ठिकाणी उड्डाण पुलाखाली पंच फोटोग्राफर यांच्यासह जाऊन सापळा रचून थांबले असता थोड्या वेळात सदर ठिकाणी हातात केशरी रंगाची कापडी पिशवी घेऊन एक संशयित इसम येऊन थांबला. मिळालेल्या बातमीप्रमाणे संशय आल्याने नमूद पोलीस पथकाने त्यास पळून जाण्याची संधी न देता शिताफीने ताब्यात घेऊन कायदेशीर कारवाई करत संशयित इसम नामे धनंजय बळवंत भोसले वय तेहतीस राहणार साई मंदिर पाठीमागे M I D C road Miraj जिल्हा सांगली याच्याकडून अवैधरित्या नशा करण्यासाठी वापरण्यात येणारे गांजा नामक अंमली पदार्थाचा एकूण सत्तावन्न हजार पाचशे दहा रुपये किमतीचा दोन किलो तीनशे ग्रॅम वजनाचा गांजा मालाचा साठा जप्त केला. त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्याने सदर गांजा हा गुन्ह्यातील इतर संशयित नामे सूरज सरवदे राहणार रविवार पेठ जोशी गल्ली सोलापूर याच्याकडून मागवून मिरज परिसरात किरकोळ स्वरूपात विक्री करून वितरण करत असल्याचे निष्पन्न झाले. कारवाई करणारे पोलीस अधिकारी आणि अंमलदार संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली, रितू खोकर अप्पर पोलीस अधीक्षक, प्रणील गिल्डा उपविभागीय पोलीस अधिकारी, संदीप शिंदे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, राजेंद्र कलगुटकर, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण, अभिजित पाटील, सूरज पाटील, पोलीस नाईक राहुल क्षीरसागर, नानासाहेब चंदनशिवे, पोलीस कॉन्स्टेबल विनोद चव्हाण, जावेद शेख, मोहसिन टिनमेकर, चालक श्रेणी पोलीस उपनिरीक्षक सतीश कुमार पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुनील कांबळे यांनी बजावली.